रामकृष्ण हरी माऊली. आपणास माहीत आहेच की बाळूमामांचा भक्त समुदाय हा संपूर्ण महाराष्ट्र तसेच कर्नाटक भागात खूप जास्त प्रमाणात आहे. पण मामांच्या विषयी एक प्रश्न नेहमीच पडतो की बाळूमामांचे आडनाव काय, त्यांचे पूर्वज कोण, ते कोठून कुठे आले, ह्याबद्दल माहिती मिळवताना त्यांच्या एका चरित्र ग्रंथामध्ये थोडी माहिती मिळाली. चला तर त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो मी. मामांचे पूर्वज विजापूरजवळील तोरवी येथे इसवी सन अकराशे छप्पनमध्ये कोणी पुरुष आला, त्याने तेथील पाटीलकी मिळवली. त्यांचे वंशज ते गाव सोडून बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यात अरभावी येथे आले. तेथे पाटीलकी मिळवली. गावातील मारुतीचे ते पुजारी होते. काही वर्षांनी मारुतीची पूजा बेरंडांकडे सोपवून इसवी सन सोळाशे छप्पनमध्ये या घराण्यातील पुरुष अक्कोळला आले. अक्कोळगाव बेळगाव जिल्ह्याच्या चिक्कोडी तालुक्यात आहे. या मंडळींना अरभावी तसेच आरबाळे अशी दोन आडनावे पडली. याचाच अर्थ असा की बाळूमामांचे आडनाव हे अरभावी किंवा आरबाळे असे कोणतेही म्हटले तरी हर म्हणण्यास हरकत नाही. त्यांचे गोत्र बेड असे होते. तसेच त्यांचा कुलदैवत अरभावीचा मारुती व कुळस्वामिनी चिंचणी मायाक्का असे होते. जर तुम्हाला त्यांची पूर्ण वंशावळ पाहायची असेल तर त्यांच्या चरित्र ग्रंथामध्ये त्यांची पूर्ण वंशावळ दिलेली आहे. धन्यवाद.